हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पनीरची भाजी करते. पनीरच्या भाजीला मोठे तीन कांदे कापलेत. इथे मी एक इंच आलं, आठ दहा लसूणच्या पाकळ्या आणि एक मिरची घेतलेली आहे. आणि इथे असे जरासे काजूचे तळे घेतले, पाच सात आठ असतील, आणि दोन टोमॅटो. आता आपल्याला मी ते त्याच्यात तव्यात आपल्याला पहिला मसाला करून घेऊया. तव्यामध्ये मी तेल टाकते. मस्त असा कांदे आपण फ्राय करून घेऊया. आपले असे रफलीच कापले तसे. तर कांदा चांगला हे करून आम्हाला ह्याच्यात कापता कापताच राहिले, लक्षात लक्षात नाही आलं. असे आपल्याला रफली कापून घ्यायचे आहेत. मोठे मोठे कापले तरी चालतील, पण थोडे बारीक कापले तर पटकन फ्राय होतात. म्हणून थोडेसे असे असे मोठे तीन कांदे घेतले. छोटे असले तर तुम्ही चार घ्या. प्रत्येकाच्या ग्रेव्हीप्रमाणे, कोणाला ग्रेव्ही जास्त लागते, कोणाला एकदम सुकी लागते, त्याच्याप्रमाणे. मी ना कढईमध्ये का घेतलं नाही, माझं तव्यामध्ये तेल होतं म्हणून तव्यातच घेतलं, म्हणून तव्यामध्येच करते. तव्यामध्ये सगळं पडतंय. आपल्याला चांगले हे चांगले भाजून घ्यायचे आहेत लाल होईपर्यंत, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला वेळ लागत नाही भाजायला. जरा भाजू इथे पटकन भाजेल तोपर्यंत. हे बघ, आपला कांदा भा भाजतच आलाय. ह्या स्टेजला मी आलं, मिरच्या आणि हे याच्यामध्ये घालून घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे. एकच मिरची घेतली मी अशी चवीसाठी. आणि आल्याचे तुकडे मी एक इंच तरी आलं घेतलंय. कांदा कांदा जास्त आहे ना, म्हणून आपल्याला आलं आणि लसूण घ्यायचे, म्हणजे कांद्याला गोडसपणा येत नाही लसूण आणि आल्याची पेस्ट जास्त असली तर. तर आपल्याला हे चांगलं इथे भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे टोमॅटो टाकते ह्याच्यातच. टोमॅटो आपल्याला चांगला, टोमॅटोची अशी कच्ची पेस्ट केली तरी चालेल आणि ह्याच्यात भाजून असं ह्याच्यातच मिक्सरला लावलं तरी चालेल. कांद्यामध्ये तो चांगला मऊ होऊन जातो. आपला कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, म्हणजे आपल्याला तो नंतर आपल्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला वेळ लागत नाही.
कांद्याचा आपल्याला असा कच्चेपणा टोमॅटोचा घालवायचा आहे, तो लगेच नरम होणार याच्यामध्ये. आणि गरम तव्यावर पण असंच ठेवलं ना थोडा वेळ तरी पण तो नरम होणार. असं मी याला गरम तव्यावर थोडा वेळ ठेवून टाकते, म्हणजे त्याच्यातलं पाणी किंवा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. अति भाजलं तर आपल्याला ग्रेव्ही आपली काळपट पडेल, म्हणून त्याला अति पण भाजायचं नाही. कांदा फक्त मऊ करायचा आहे, करपवायचा नाही. आता मी हे थंड करून थोडा वेळ तव्यावर ठेवून थंड करून मिक्सरला लावून घेते. असं आता हे मी तव्यावरच ठेवते पाच मिनटं, मग काढून घेते. मग त्याला असं अजून तो टोमॅटो आपला मऊ होईल तव्या गरम तव्यावरच. असंच राहू दे त्याला थोडा वेळ. आणि गॅस आणि आपल्याला काजू मेन मी विसरली, आपल्याला या काळ्याच्यात पण त्याच्यात काजू, आता आपण पसा पाच सहा काजू घालणार, त्याची पेस्ट कुठे होणार, मग आपल्या ह्या कांद्यातच आपल्याला परतून घ्यायची. पाच सहा काजूची पेस्ट व्हायला भांडं आपलं मोठं असतं आणि काजू फिरत पण नाही, त्याच्यापेक्षा ह्याच्यातच टाकलेली बरी, त्याची ह्याच्यातच टेस्ट मिळून जाईल. मग आपल्याला आता काजू पण ह्याच्या कांद्यामध्ये, ती गरम कांद्यामध्ये काजू हे होऊन जातील. आता मी गॅस बंद केलाय आणि हे सगळं थंड करून घेते. हां, थोडं पाच मिनटं तव्यावर ठेवते, म्हणजे आपला टोमॅटो पण नरम होईल आणि काजू कांद्यामुळे भाजून जातील. मग मी गॅस बंद केलाय. आता तुम्हाला मी भाजून दाखवते. हे बघा, मी अशी थंड झाली अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. हे बघा, आता आपण भाजीची तयारी करूया. तोपर्यंत मी भाजीची तयारी करते. मी तुम्हाला आता मसाले दाखवते. इथे मी दोन पत्ते तेजपत्ता घेतलेला आहे, जिरं, इथे मी थोडा पनीर मसाला घेतलाय आणि थोडासा किचन किंग टाकलाय, म्हणजे थोडं एक दोन्ही मिळून एक चमच घेतलाय. हळद आणि आपला आपला घरगुती मसाला आणि हिंग. आणि हे आपल्याला हे करायचं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. मी तुम्हाला फोडणीची तयारी करून दाखवते. चला, आता आपल्याला सगळं मसाले झाले, हे मसाले दाखवाय. आपल्याला आता भाजीला फोडणी घालूया. इथे एक चमच अशी एक पळी थोडंसं अजून तेल तर पाहिजेच भाजीला, या तेल ठेवते.
तेल गरम झालं की थोडंसं आपल्याला बटर टाकायचं आहे. बटर असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. थोडंसं बटर टाकलं, आपलं चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी पनीर हे करून असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, तुम्हाला आवडतील तसे. मी असे असे चौकोनी आईस क्यूब कसे असतात तसे तुकडे करून घेतले. पण काय काय लोक असे फ्राय करतात, पण मी फ्राय कधीच करत नाही. मी असे असे हे असे केलेले एकदम मऊ राहतात. ग्रेव्हीमध्ये त्याला असं मसाले लागतात, काय हरकत नाही. फ्राय करायला पाहिजे अशी काही गरज नाही आणि मी कधी करतच नाही. आता आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं. आपलं ते गरम झालं, थोडंसं जिरं टाकायचं आणि तेजपत्ता. तेजपत्ताने हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं. आता आपल्याला याच्यामध्ये आपला हे केलेला मसाला करायचा आहे. तो पण आपल्याला जरा बारीक गॅस करून करायचा आहे, नाही तर आपल्या अंगावर उडेल. आपल्याला चांगला मस्त मसाले, आपले कांदे भाजलेलेच असतात, मसाल्याला वेळ लागत नाही. आपण हे नंतर आपण भांडं धुवून घेऊया. याला पण खूप मसाला लागलेला आहे, तर आपल्याला असं वाया न घालवता आपल्याला असं हे काढून टाकायचं आहे. चांगला मोठा गॅस करेपर्यंत तेल सुटेपर्यंत आपल्याला याला भाजायला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं भाजलेलंच आहे, पण त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजायचं आहे. त्याला तेल सुटलं पाहिजे चांगलं.
आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे. मी तो जरा साईडला केलाय. साईडला करून बटर नाही तर तेल घालून आपल्याला मसाले घालायचे. थोडंसं बटर घालायचं आहे आणि आपल्याला हे त्या तेला ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. हे आपल्याला लाल तिखट आहे. बटर बटर वितळला की त्याला असं हे मी हे हे बाजूला मी केले आणि ह्याच्यामध्ये मी मसाले हे करते. लाल तिखट, हळद, तर त्याला छान कलर येईल. आणि मी किचन किंग आणि पनीर पनीर मसाला, थोडासा पनीर मसाला, थोडं किचन असं मिक्स केलं आहे आणि ते दोन्ही मिळून एक स्पून घेतलेलं आहे. हे असं आपल्याला त्याच्यामध्ये हे घालायचं आहे. असं मी त्याच्यामध्ये हे केलं की आपल्याला आता सगळं मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी मारते आणि खाली लागू नये म्हणून. असं बघा, आपली मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. इथे थोडंसं पाणी गरम करत ठेवलं. आता मी हे मसाल्याचं पाणी आहे ना, हे बघा, ह्या भांड्याला आपल्याला खूप लागलेलं आहे, ते मी त्याच्यामध्ये मसाल्याचं पाणी असं कोमटच पाणी घेतलंय, ते ओतते. आता आपल्या भांड्याला खूप लागलेलं असतं, ते आपण ला असं वापरून टाकायचं. असं आपल्या मसाले शिजण्यासाठी आपल्याला वापरून टाकायचं आहे ते. ते दोन मिनटं मी आता ह्याच्यावर झाकण ठेवते. आपला मसाला शिजण्यासाठी मी थोडं दोन मिनटं झाकण ठेवते. हे बघ, मसाला आपल्याला चांगला शिजलेला आहे. आपल्याला दोन मिनटं शि मसाला शिजू देत चांगला. हे बघा, चांगला मसाला शिजलेला आहे, तेल पण सोडलेलं आहे, कढई पण सोडलेली आहे, अशी कढईला मसाला सोडलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतते. आपल्याला जे पाहिजे असेल तर मी एकदम ग अशी ग्रेव्ही अशी करणार नाही, थोडासा रस्स्यावाला असं हे करणार आहे. आपल्याला असं पाहिजे असं आपल्याला हे करायचं आहे. किती मस्त त्याचा सुगंध येतोय, एकदम छान ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं हे करायचं.
त्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. मी आता स्पून पण बदलून टाकते. चांगली त्याला उकळी येऊन द्यायची. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ आता आपल्याला चवीपुरतं टाकायचं आहे, कारण काय पनीरमध्ये ना थोडंसं खारटपणा असतो, म्हणून आपल्याला मीठ अति पण टाकायचं नाही. मग काय कमी पडला तरी आपण घालू शकतो, मग त्याप्रमाणेच मीठ टाकायचं. तर चांगली आपल्याला इथे चमच आणायला लागेल, चांगली उकळी आणून द्यायची. ही अशी मला ग्रेव्ही पाहिजे. असं आपल्याला सगळं व्यवस्थित हे करून घ्यायचं, अशी त्याला उकळी आणून द्यायची. परत त्याच्यावर दोन मिनटं असं झाकण ठेवते. आणि आपल्याला पनीर घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटंच ठेवायचं आहे, नाही तर आपला पनीर ना कडक आणि असा चिवी बनतो. असं उकळता ह्याच्यात घालायचं आणि दोन मिनिटात गॅस बंद करायचा. ह्याला काही शिजायचं हे नसतं. हे आता असं सॉफ्ट आहे ना, ते एकदम रबरासारखं चिवी बनणार. म्हणून पनीर हे सगळं उकळून घ्यायचं आणि पनीर घातल्यानंतर आपल्याला काहीच दोन मिनिटात बंद करायचं आहे गॅस. हे बघा, आपल्याला सगळ्याला हे आता उकळी आलेली आहे. मी मीठ पण टाकलेलं आहे. असं मला थोडंसं घट्ट वाटतंय, कारण काय मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे.
आई, आई, दीदीकडे चालली आहे.
बस. हो हां जा. दोन मिनटं मी आता याला झाकून एकदम चांगली एकदा एकदा दणकट अशी उकळी काढून घेते. मग आपल्याला तोपर्यंत आपल्याला कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकायची. मुलं बाहेर बोलतायत त्याचा आवाज येतोय. तुमची रियांशी आली की मुलं अशी थोडंसं उकळी येऊ देत. हे बघा, आपल्या मसाल्याला चांगली उकळी आलेली आहे आणि कलर पण छान आलेला आहे एकदम. हे बघा, असं मस्त असं हे झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये पनीर टाकून घेते. हे माझा दोनशे ग्रॅम पनीर होता. तसं आपल्या आईस क्यूब कसे असतात प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे, आणि असे ठेव घालून ठेवले ना की त्याला आपणच मसाला लागतो. फ्राय करायला असं चिवट चिवी बनवण्यापेक्षा हे असं वरून आपल्याला कसुरी मेथी टाकायची आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची. तर मस्त असं त्याला एक उकळी येऊ द्या की आपल्याला दोन मिनिटात आपली भाजी बंद करायची. हे बघा किती छान झाली बघा माझी पनीरची भाजी. माझी भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. काय झालं इथे, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. चला आता माझी भाजी झालेली आहे. चला आता सगळे ड्युटीवरून यायची पण वेळ झालेली आहे. मी आता माझा मोबाईल माझा व्हिडिओ बंद करते आणि आता मी ह्या दोन मिनिटातच हे करते. तर मी दोन मिनिटच ठेवणार आहे आणि आता बंद करते. चला बाय बाय.